सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे बघा मंगळवार आणि सकाळचे वाजलेले आहेत सात. तर मुलगा गेलेला आहे बघा शाळेत आणि इथे मस्त असं कांदा चिरलेला आहे. इथे बनवायची आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीन भिजत घातलं होतं बघा. तर इथे बघा सोयाबीनचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी शाबू तांदूळ घेतलेत बघा. तर आज आहे एकादशी, तर आता शाबू तांदूळ भिजायला टाकते. इथे टाकलेला आहे शाबू तांदूळ भिजायला. कांदा परतत आलेला आहे बघा. आता इथे आपला कांदा परतलेला आहे. थोडीशी हळद आणि लाल मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये सोयाबीन टाकते, थोडासा शेंगदाण्याचा कूट, यामध्ये टाकू थोडंसं मीठ. तर आता आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला सोयाबीनची रेसिपी नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.